हा.
धनुष्य राहील तुमच्याकडे काय?
नक्की.
2029 ला धनुष्य राहील तुमच्याकडे काय?
नक्की. नक्की.
उद्धव ठाकरे ते घेऊन जातील काय? आता शेवटचं बोलून जातो.
नाही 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 नाही.
खेडजाईची भरली सहाण आणि पातर्द्याची भरली सहाण, खेडजाईची भरली सहाण आणि पातर्द्याची भरली सहाण आणि शिंदे गटाकडे राहील कायम धनुष्य.
हा. हा. क्या बात है?
हे तुमचं म्हणणं राहील खरं. 2029 ला आपण बघू तुमच्या हातात तुमच्या धनुष्य राहतंय का कमळ राहतंय ते बघू. मला दिसतंय तुमच्या हातामध्ये सर्वांच्या कमळ खुलणार आहे. 2029 ला तुमच्या हातात धनुष्य जाणार आहे आणि ते उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये जाणार आहे.
नाही. नाही. ऐका की मानसिकता ठेवा.
त्यामुळे तुम्हाला तुमच्या चेहऱ्यामध्ये मला धनुष्य.
हा रामाचा धनुष्य बाण आहे.
देवेंद्र फडणवीस साहेबांचा कमळ.
नाही, धनुष्यबाण.